धामणगावात श्रमदानातून एकशे पन्नास वृक्षांची केली लागवड. आमचं ग्रीन लातूर फाउंडेशनचा हा नाविन्यपूर्ण उपक्रम. आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या सदस्यांनी धामणगाव ग्रामपंचायतच्या सहकार्याने जून महिन्याच्या सुरुवातीलाच एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत धामणगाव ग्रामपंचायत कार्यालयापासून ते संत भगवान बाबा विद्यालयपर्यंत व विद्यालयाच्या परिसरात एकशे पन्नास वृक्षाची लागवड केली. तालुक्यात या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे. आमचं ग्रीन लातूर फाउंडेशनचे बत्तीस सदस्यांनी धामणगाव येथे एका तासात एकशे पन्नास झाडांची लागवड केली. बहात्तर महिने म्हणजे सहा वर्ष दररोज चार तास श्रमदान ते करीत असून त्यांचे सलग एकवीसवे त्र्याण्णवव्या दिवशी हे श्रमदान व वृक्ष ला लागवड केली होती. धामणगाव येथे बेल, वड, पिंपळ, कडुनिंब, उंबर, कासीद, जांभूळ अशा पर्यावरण समतोल राखण्यासाठी मदत करणाऱ्या वृक्षांची लागवड करण्यात आली. याची जोपासना करण्याची जबाबदारी ग्रामपंचायत धामणगाव व संत भगवान बाबा विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. यावेळी सरपंच विजया इस्माईल कांबळे, उपसरपंच दत्तात्रेय शिवाजीराव भोसले, ग्रामसेवक चंद्रकांत फुडगे, मुख्याध्यापक रविकिरण साकोळकर, भागवत कोरे, किरण कांबळे, केतन भोसले, सोहेल पठाण, अरुण महामुनी, खंडू कोरे आदी ग्रामस्थ व युवक व तसेच ग्रीन टीम सहभागी या उपक्रमामध्ये होती झाली होती. आदर्श गाव धामणगाव या गावामध्ये ग्रीन टीमने फेरफटका मारून संपूर्ण गावाची पाहणी केली. या गावामध्ये घर तेथे नारळाचे झाड आणि त्याची जोपासना करून आज ते नारळसुद्धा घेत आहेत. त्यामुळे ग्रीन टीमने असे उद्गारले की हे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील धामणगाव हे गाव कोकणासारखे दिसून येत आहे. या गावाचे एक वैशिष्ट्य म्हणजे आदर्श गाव धामणगाव हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असून या गावात सर्वधर्मीय एकमेव स्मशानभूमी आहे. त्यामध्ये लिंगायत समाजाची, मुस्लिम समाज व इतर समाज असे एकच ठिकाणी एक गाव एक स्मशानभूमी या संकल्पनेतून या गावाची निर्मिती झाली आहे.
असेच दररोजचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी समाज गर्जना न्यूज मराठी.